नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. उद्धव ठाकरे यांच्या प्रस्तावाला महाविकास आघाडीचा हिरवा सिग्नल. ठाकरे यांना मिळणार लोकसभेच्या 20 ते 23 जागा. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटाला 18 जागांपेक्षा जास्त जागा पाहिजे असा उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीकडे प्रस्ताव पाठवला होता. त्यानंतर समान जागा वाटपाची चर्चा होणार असे काँग्रेसकडून सांगण्यात आले होते. पण राज्यातील जनतेचा कल बघता महाविकास आघाडीनेच आता उद्धव ठाकरेंना जास्त लोकसभेच्या जागा देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यात मुख्य कारण म्हणजे शिवसेनेचे 18 ते 22 खासदार मागच्या निवडणुकीत निवडून आले होते व या जागेवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचाच उमेदवार उभा राहील व निवडून आम्ही आणू असा विश्वास उद्धव ठाकरेंनी मागील काही दिवसांपासून सातत्याने लावून धरला होता. त्यात दक्षिण मुंबई आणि मध्य उत्तर पश्चिम या जागेसाठी काँग्रेस मागील काही दिवसांपासून आग्रही होती व त्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीमध्ये मतभेद देखील बघायला मिळाले. पण अखेर काँग्रेसकडून त्या जागा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला देण्याचा निर्णय घेण्यात आला व महाविकास आघाडीचा संपूर्ण पाठिंबा उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला असेल असे जाहीर करण्यात आले. त्यामुळेच येणारी लोकसभा निवडणूक ही बंडखोरी केलेले शिंदे गटातले खासदार व अजित पवार गटातले खासदार यांच्यासाठी आपली प्रतिष्ठा पणाला लागणार अशीच होणार, कारण त्यासाठी उद्धव ठाकरे व शरद पवारांनी त्या खासदारांच्या मतदारसंघामध्ये जाऊन हा सामना अतितटीचा आणखी केला आहे. त्यामुळेच त्या जागेवरून भाजपा आणि शिंदे गटाचे देखील संपूर्ण वर्चस्व प्रतिष्ठेला लागणार. त्यामुळेच येणाऱ्या निवडणुकीत उद्धव ठाकरे व कोणत्या पक्षाचा नेता त्या जागेवर बाजी पलटवून दाखवतील अशी पोस्ट सोशल मीडियावर फिरत होती. तर त्यावर उद्धव ठाकरेच ती जागा जिंकणार अशा कमेंट त्या पोस्टवर महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून केल्या आणि त्यामुळेच येणाऱ्या निवडणुकीत चित्र स्पष्ट होऊन जाईल की त्या जागेवर आता कोण बाजी मारेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लोकसभेची ती दक्षिण मुंबईची व उत्तरची जागेवर उद्धव ठाकरे आपला जलवा दाखवण्यात व सरकारला धक्का देण्यात यशस्वी होतील की नाही? तुमचे मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.